सप्तशती पाठ अध्याय तिसरा. सेनापतींसह महिषासुराचा वध. ध्यानम. ओम. जगदंबेची अंगकांती प्रातःसमयी उगवणाऱ्या सहस्र सूर्यांसारखी आहे. ती लाल रंगाची रेशमी साडी नेसली आहे. तिच्या गळ्यात मुंडमाला शोभत आहे. तिच्या दोन्ही स्तनावर रक्तचंदनाचा लेप लावलेला आहे. तिने आपल्या हातात जपमाळ, विद्या तसेच अभय आणि वरमुद्रा धारण केल्या आहेत. तीन नेत्रांमुळे तिचे मुखकमल अधिकच सुंदर दिसत आहे. तिने आपल्या मस्तकावर चंद्रासह रत्नमुकुट धारण केलेला असून ती कमलासनात विराजमान आहे. त्या देवीला मी भक्तिपूर्वक नमस्कार करते. ओम चंडिकायै नमः. श्री गणेशाय नमः. ओम. मेधा म्हणाले सुरथाला, अशा प्रकारे त्यावेळा देवीकडून निपात झाला बलाढ्य असुरसेनेचा. ते नष्टचर्य पाहून चिक्षुरमनी क्रोधायमान सेनापती तो चवताळून अंबिकेवरी धावला आणि मेघाने मेरू शिखरावर करावी पर्जन्यवृष्टी अनिवार. देवी रणभूमीत तियेवर सोडू लागला बाणाते. तधी तियेने आपल्या शरांनी त्याचे बाण जाण छेदुनी त्याच्या रथाचे तुरग आणि सारथीही मारिला. मग त्याचे चाप भेदुनी उंच ध्वजही टाकिला तोडुनी. केले जर्जर शरीर बाणांनी त्या भग्न धनुष्य दैत्याचे. तधी जयाचे धन्व अश्वरथ सारथीही झाला नष्ट. तो ढाल तलवार हातात घेऊनिया धावला. त्याने सिंहाच्या मस्तकावर तैसाच देवीच्या वामहस्तावर चपळाईने केला प्रहर अतितीक्ष्ण खड्गाने. परितियेच्या बाहुवर पडता बंगली तलवार. तेणे संतप्त तो असुर नेत्र अरक्त जाहले. तधी तयाने शूल उगारून भद्रकाली ते मारला फेकून. तो बानू बिंबासम दीप्तिमान महावेगे निघाला. तैतियेने निजशूल मारून त्या शूलाचे केले भेदन. त्यासवे चिक्षुराचे खंडन प्राण घेतले तयाचे. तो महिषाचा प्रतापवंत सेनानी पडला रणांगणात. देवपीडक चामरक्षणात हत्तीवरुनी टाकला. त्याने अंबिके ते लक्षून शक्ती टाकली त्वरा करून. तदी तियेने हुंकारून केले निष्प्रभ तिज लागी. तो प्रहार वाया गेला. तेणे दैत्य तो अतिकोपला. महाअवेशे शूळ फेकला वधावया त्या देवी ते. तोही तियेने बाण मारून केला निमिषी छिन्न भिन्न. तिचा सिंहही क्रोधायमान असुरावरी लोटला. त्याने झेप घेऊनी प्रबळ गाठले गजाचे गंडस्थळ.
आणि बाहुयुद्ध तात्काळ करू लागला त्याच्याशी. त्या शर्थीच्या लढतीत दोघे कोसळले रणात. तरी आवेगे आघात करीत भिडले एकमेकाते. तोच वनराजे आकाशात झेप घेतली महावेगात आणि पंजाच्या फटक्यात शिर तोडले तयाचे. उदग्र दैत्य देवीकडून शिळावृक्षांचा मार खाऊन झाला क्षतविक्षत भीषण, प्राण सांडिले रणांगणी. कराल दैत्यही तिच्या हातून हस्तिदंताचे प्रहार होऊन मुष्टीथपडानी जर्जर होऊन धराशायी जाहला. उद्धत संतप्त अंबेकडून गदाधाते झाला चूर्ण. तियेच्या भिंदीपाले जाण गेला बाष्पल यमग्रही. ताम्र अंधक दोघे जण त्यांचा बाणांनी घेतला प्राण. दुर्धर दुर्मुख बलवान तेही तैसेच मारिले. मगत्रयनेसा परमेश्वरीने आपुल्या प्रखर त्रिशूलाने उग्रास्य उग्रवीर्या सहवेगाने महाहनुही पाडिला. तीक्ष्ण खडगे बिडालाचा शिरच्छेद केला साचा. प्रत्येक दैत्य महत्वाचा भिडुनी कापला रणांगणी. तै निज सेनेचा संहार पाहून दैत्यपती तो क्रोधायमान महिषाचे रूप घेऊन धावला देवी गणांवरी. तयाने मस्तक धडका देऊन आणि खुरांनी प्रहार करून आवेगे पुच्छे ताडण करून केले विदीर्ण कित्येका. कित्येका ते शिंगे खुपसून, कित्येका ते धक्के देऊन, कित्येका ते वेगे चिरडून भूमीवरी पाडले. कित्येकांते आरोळ्यांनी, कित्येकांते गिरक्यांनी, कित्येकांते सुस्काऱ्यांनी केले त्रस्त उद्ध्वस्त. अशा प्रकारे देवगणांना लोळवूनी रणांगणा मारावया देवी वाहना झेपावला तो पुढती. तेव्हा मात्र जगदंबेला संताप अनावर झाला. असुरपतींनी रोखायाला सरसावली ती पुढती. तिची आक्रमकता पाहून महिषासुरही क्रोधित होऊन निजखुरांनी तेथील जमीन उकरू लागला आवेगे. आणि आपुल्या शृंगांनी उंच पर्वत उखडूनी श्रीदेवी ते लक्षुनी फेकू लागला त्वेषाने. त्या समयीचे त्याचे गर्जन तैसेच वेगवान भ्रमण तेणे भूमी कंपायमान भेगा पडल्या तिज लागी. त्याच्या पुच्छ प्रहारे सागर होय प्रक्षुब्ध खरोखर. तो उसळुनी चौफेर भूमीवर होऊ लागली जलाधीन. त्याच्या शिंगांच्या आघातांनी मेघही विदीर्ण नभांगणी. उच्चवासे शतावधी पर्वत उडुनी कोसळू लागले खालती. अशा प्रकारे तो दैत्यपती संतप्त होऊनी युद्धासाठी चालून येता आहे पुढती. पाहुनी कोपली चंडिका. ती तिच्या तयाच्या वधासाठी अतिउद्युक्त झाली चित्ती. पाश टाकुनी सत्वरगती केले बद्ध तया ते. तोच तयाने महिषारूप टाकून त्वरे सिंहरूप केले धारण. तरी तयाचे मस्तक छेदन कराया ते धावली. तदितीयेचे जाणूनी मानस झाला वेगे खडगधारी पुरुष. तिने करुनी शरवृष्टीस खडगचर्मास छेदले त्या. तेव्हा तयाने महागज होऊन मुखे प्रचंड चित्कार करून निजशुंडे सिंहा ते जखडून ओढू लागला माराया. तो तियेने खडग मारून त्याची शुंडाच टाकली तोडून. तै मायावी दैत्ये फिरून महिषारूप घेतले आणि पुनश्च चराचराला जीवमात्रांसह त्रैलोक्याला अतिसंत्रस्त करू लागला. नावरे तो कोणासी. तेव्हा ताम्रनेता जगन्माता महासंतप्त झाली चित्ता. पानपात्रातील मद्यप्राशिता विकट हसू लागली. ते पाहुनी बलोन्मत तो दैत्यही गर्जन करीत निजशृंगानी महापर्वत उखडूनी फेकू लागला. तै मद्यप्राशने मुखारक्त ती देवी शरवर्षा करीत त्या गिरींच्या ठिकऱ्या उडवीत धाक दाखवू लागली. वदली अडखळत्या वाणीत, अरे मुढा, जोपर्यंत मी मद्यपान आहे करीत तोवरी करी गर्जना. कारण तुझ्या माझ्या हातून वध होताची जाण आनंदाने अमरगण ऐसेची गर्जना करतील. असे बोलून ती भगवती त्वरे झेपावली पुढती. गाठून त्या दैत्याप्रती आरूढली तयावरी आणि त्वेषाने चरणी दडपून हाती तीक्ष्ण त्रिशूल घेऊन कंठावरती आघात भीषण करू लागली तयाच्या. परी त्याही आक्रांत स्थितीत महिषासुर तो बलोन्मत निजमुखे मूळ राक्षस रूपात येऊ लागला बाहेरी. तो अर्धाच बाहेर आला, तोच तियेने त्याला रोखला. तरीही युद्ध करू लागला तिच्या समेत त्या समयी. तोच तियेने महाखडगाने केला शिरच्छेद वेगाने. तेणे भयभीत दैत्यसेनेने केले आक्रोश पलायन. महाशत्रू निष्प्राण झाला, तेणे आनंदला देवमेळा. महर्षीस त्या वेळेला केली स्तुती अंबेची. गंधर्वपती हर्षविभोर करू लागले गायन सुस्वर. अप्सरांचे समूह सुंदर तेही नाचू लागले. ओ. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील महिषासुरवध नावाचा तिसरा अध्याय संपूर्ण झाला. श्री स्वामी समर्थ. अध्याय चौथा, इंद्रादी देवांकडून देवीची स्तुती. ध्यानम. ओम. जिची अंगकांती काळ्या मेघासारखी श्यामवर्ण आहे, जी आपल्या नेत्रकटाक्षांनी शत्रूंच्या समयात भय उत्पन्न करते, जिने आपल्या मस्तकावर चंद्रकोर धारण केली आहे, जी आपल्या हातात शंख, चक्र, कृपाण व त्रिशूळ धारण करते, जिला तीन नेत्र आहेत, जी सिंहाच्या खांद्यावर आरूढ आहे, जिने आपल्या तेजाने त्रैलोक्य व्यापून टाकले आहे, सिद्धीची इच्छा असणारे जिची निरंतर सेवा करतात आणि समस्त देव जिला सर्व बाजूंनी वेढून उभे असतात, त्या जया नामक दुर्गा देवीचे मी ध्यान करते. ओम चंडिकायै नमः. श्री गणेशाय नमः. मेधा म्हणाले सुरताला, हे राजा, ज्या वेळेला दुष्टबलाढ्य महिषासुराला रणी मारले देवीने आणि त्याच्या समवेत दैत्यसेने ते रगडित देवशत्रूंचा अत्यंत केला निपात भयावह. त्या समयी अमरगण झाले अत्यंतिक प्रसन्न. इंद्रादिकांनी नतशीर्ष होऊन केले वंदन तिज लागी. त्या सवे मधुर वचने बोलून करू लागले तिचे स्तवन. तधी तयाची शरीरे पावन होती रोमांचित जाहली. ते वदले सर्व देश शक्तिमेळा जिच्या स्वरूपी एकवटला, जिने निजविले या विश्वाला, आहे व्यापले सर्वार्थे. जी अमरांते महर्षींते पूजनीय त्या अंबिकेते आम्ही भक्तीने वंदितो येथे, ती करो आमचे कल्याण. जिचा भाव आणि सामर्थ्य अतुलनीय वर्णनातीत, हरिहर विधीही निष्प्रभतेथ नच बोलती काहीही. ती चंडिका महाभगवती विश्वपालन करण्यासाठी भय अशुभ नाशाप्रती धरो बुद्धी तैसीच. हे देवी, तू लक्ष्मी रूपात राहसी पुण्यवंता समेत आणि पाप्यांच्या सदनात अलक्ष्मी रूपे वर्तसी. तू शुद्ध जनांकडे बुद्धिरूपाने, सज्जनांकडे श्रद्धा रूपाने, कुलवंताकडे लज्जा रूपाने करसी वास निरंतर. हे देवी, तू समरांगणात देवासुरांच्या देखत जो कैलास दैत्य निपात तो विलक्षण खरोखर. त्या तुझ्या अचिंत्य रूपाते, तुझ्या उदंड पराक्रमाते, तुझ्या अद्भुत चरित्राते कोणी कैसे वर्णावे. म्हणून आम्ही सर्वजण करीतो आदरे तुझसी वंदन. तू विश्वाचे करावे पालन हीच विनंती तुझ लागी. तू जगताचे आदि निमित्त त्रिगुणयुक्त गुणदोषरहित, तुझा पार नाही लागत हरिहरादी देवांना. तू सर्वांना आधारभूत, तुझ्याच अंशे व्यक्त जगत. तू आद्य विकृत परमेश्रेष्ठ मूळ प्रकृती विश्वाची. हे देवी, सकल यज्ञात जिच्या नामोच्चारे समस्त देवता तृप्त होतात असशी तीच स्वाहा तू. पितृगणाच्या संतोषाला तूच कारण असशी प्रेमळा, म्हणून सर्व लोक तुझला स्वधा ऐसे म्हणतात. तू मोक्ष प्राप्तीचे साधन, तू अचिंत्य महाव्रता पावन, तू ब्रह्मविद्या महान परमगती जीवांची. याच कारणे इंद्रिय दमन करुणी मुमुक्षु मुनिजन साधती अखंड तुझेच ध्यान दोषरहित होऊनी. तू शब्द ब्रह्म प्रख्यात, तू ऋग्वेद यजुर्वेदा समेत, प्रणवासह मधुर पदपाठयुक्त सामवेदाचा आधार. तू वेदत्रयी महामूर्ती षडैश्वर्ययुक्त भगवती, कृषी रूपे विश्वपालन करती, पीडाहारिणी सकलांची, जिच्यामुळे शास्त्रे उगमती, ती तूच मेधाशक्ती, जिच्या कृपे जन प्रपंच तरती, ती तूच नौका रूप सदा. कैटभारी विष्णू हृदयी तू लक्ष्मी रूपे प्रत्यही, शिव अर्धांगिनी गौरीही तूच असशी जननीये. तुझे निर्मळ सुहास्य वदन जणू शशी बिंब प्रकाशमान, कनकासम कांतिमान मनोहारी सर्वार्थे. तरीही त्याकडे पाहून महिषासुर तो क्रोधायमान करीत होता प्रहार दारुण. हेच मोठे आश्चर्य. तेच तुझे मुख संतप्त झाले बालचंद्रासम आरक्त, वक्रभुवयांनी विकट विक्राळ दिसू लागले. ते पाहूनही त्याचे प्राण गेले नाहीत हे नवल त्याहून, कारण तुझे काळरूप पाहून कोण जीवित राहील. हे देवी तू संतुष्ट असता विश्व उत्कर्ष होय सर्वथा, ती तूच संतप्त होता वारिसी दैत्य कुळाते. याचे नुकतेच प्रत्यंतर आले आम्हास खरोखर, तुझ्या क्रोधेच महिषासुर नुरला जगता माझिया. त्याच्या समेत विराट सेना तीही गेली यमसदना, त्यांनी त्रासिले त्रिभुवना, मेले सर्व ते रणांगणी. म्हणून विनंती तुझ प्रती हो प्रसन्न आम्हावरती, कारण तुझ्या कृपेच प्राप्ती होते अभिवृद्धीची. हे देवी तू ज्यांच्यावर नित्य संतुष्ट ते नर, पावती मान्यता निरंतर निज प्रांतात देशात. त्यांचे धन यश कीर्ती धर्माचरणी अखंड दृष्टी, धन्य भार्या पुत्रादी संतती सुख लाभते वृत्तांते. हे देवी तव कृपेच जाण मनुष्य तो पुण्यवान, धर्मविहित सत्कर्माचरण करीतो आदरे श्रद्धेने, आणि तत्प्रसादे सौख्य भोगून स्वर्गलोकी करीतो गमन. कारण तिन्ही लोकी महान तूच श्रेष्ठ फलदाती. हे दुर्गे तुझसी स्मरता हरिसी जीवांची भयचिंता, स्वस्थ चित्ते तव चिंतनी रमता देसी शुभप्रभमती. जी दारिद्र्य दुःखाचे हरण करीते सकला कृपा पूर्ण, नित्यदयार्द जियेचे मन ती तूच एकटी जगदंबा. देवी दैत्य दुष्टमती नरकहीच त्यांची गती, त्यांच्या अवधाने विश्वाप्रती सुखशांती लाभते. तथापि अनंत पापे करूनही तुझ्या मनात त्यांच्याविषयी सद्भावनाच वसते पाही, देसी सद्गती तया ते. कारण केवळ दृष्टी टाकून भस्म करण्याचे सामर्थ्य असून तू शस्त्रांनी प्रहार करून प्राण घेतले तयांचे. त्यामागे अनुकंपा पूर्ण हाच उद्देश होता जाण, तुझ्या आतून मरण येऊन जावे त्यांनी स्वर्गासी. देवी तुझ्या खड्गदीप्तीने आणि शूलग्रांच तेजाने दैत्यनयन दिपून तया ते नाही आले अंधत्व. कारणरणी ते वैरी समस्त तव शशी समकांतीयुक्त मनोहर मुखच होते पाहत आल्हादकते सर्वार्थे. हे देवी तू महाशीलवती हरिसी दुष्टांची पापप्रवृत्ती तुझे स्वरूप लीलाकृती अचिंत्य आणि अनुपम. तुझे सामर्थ्य एवढे श्रेष्ठ की ज्यांनी अमरांते केले अंकित त्या दैत्यांते करुणी परास्त दिली सद्गती तयाते. अशा प्रकारे शत्रूवरही दया करीते जी लवलाही जिच्या प्रतापा तुलना नाही ती तूच एकटी जगदंबे. देवी एकते रूप भयंकर धरुणी अधमा लाभिसी घोर आणि धरुणी रूप मनोहर देसी आनंद भक्ताते. रणांगणात वैऱ्यांसाठी धरिसी निष्ठुरता मोठी आणि हृदयी भक्तांसाठी धरिसी कृपा अनुकंपा. या विरोधी भावमूर्ती त्रिभुवनी तुझ्याच ठाई दिसती नाही अन्यत्र याची पचिती एकमेव तू सर्वार्थे. हे देवी शत्रूंते मारून त्या उन्मत्त दैत्याकडून आम्हास जे भयदारुण निवारिलेस निजकृपे आणि त्यांनाही स्वर्गी धाडून त्रैलोक्याचे केलेस रक्षण. अशी भगवती तू महान साधिले समस्त कल्याण. या विश्वात खरोखर तूच सर्वार्थे आहेस थोर म्हणून तुझला नमस्कार करीतो अत्यादराने. आता ऐकावे एक म्हणणे तू सुलाने खडगाने आणि घंटा नादाने रक्षा वेगा आम्हा ते. धनुष्यटणात्कार करून आणि त्रिशूला ते फिरवून पूर्व पश्चिम दक्षिणेकडून उत्तरेकडून रक्षावे. संचरती जी त्रिभुवनी त्या तव रौद्र सौम्य रूपांनी भूलोकास आम्हा लागुनी निजकृपेने रक्षावे. अंबिके तव कोमल हाती खड्गशूलादी अस्त्रे शोभती त्या योगे तू आम्हा प्रती सर्व बाजूनी रक्षावे. ऋषी वदला राजा लागुनी अशा प्रकारे अमरगणांनी भावपूर्ण स्तवन करुनी तोषविले दुर्गादेवी ते. तदनंतर सुगंधी गंधलेपांनी नंदनवनातील फुले अर्पुनी दिव्य धूपादी उपचारांनी केले पूजन सद्भावे. तेणे भगवती प्रसन्न वदन भक्ती विनम्र देवा ते पाहुन वदली मागून घ्या वरदान अपेक्षित जे तुम्हासी. तदी देव काय म्हणाले तू महिषासुरा मारिले हेच मोठेच कार्य केले अन्य काय मागावे. तथापि आम्हा द्यावावर हाच मानसी असेल विचार तरी हेच मागणे खरोखर नित्य रक्षावे सर्वार्थे. जेव्हा जेव्हा अर्थ होऊन आम्ही करू तुझे स्मरण, तेव्हा तेव्हा त्वरे येऊन निवारी घोर आपदा. आणि जो मनुष्य भाव धरुनी आम्ही केलेल्या या स्तवनांनी तुझ तोषवील भवानी, व्हावे सर्वदायिनी त्या. त्याचे वैभव धनसंपदा करी वृद्धिंगत सदा. त्या ते दारा सर्वपुत्र सर्वदा ठेवावे त्वा सुखरूप. अंबिके तू आमच्यावर नित्य प्रसन्न रहा खरोखर. कृपादृष्टीने निरंतर अभिवृद्धी करावी. ऋषी बदला राजा लागुनी अशा प्रकारे सर्व देवांनी जनकल्याण व्हावे म्हणून केले प्रसन्न देवी ते. तधी तथास्तु. ऐसे बोलून भद्रकाली ती महान मुखे स्मित हास्य करून अंतर्धान पावली. राजा ऐसी त्रैलोक्य कल्याणी ती देवी परमहितकारिणी. पूर्वी देवांच्या शरीरातून कैसी जाहली उत्पन्न, त्याविषयीची कथा सांप्रत केली निवेदन तुझ प्रत. कालांतराने दैत्य दुष्ट झाले पुनश्च अनिवार. शुंभ निशुंभ त्यांचे अधिपती त्यांनी ग्रासिले विश्वाप्रती. तधी तयांच्या वधासाठी झाली उद्युक्त अंबिका. देव मनुष्याचे रक्षण आणि करावया विश्वसंवर्धन. ती देवी गौरी देहातून झाली प्रगट अविलंब. ते उत्तम चरित्र आख्यान विस्ताराने करीतो कथन. पुण्यवर्धक ते लक्ष देऊन करी श्रवण सद्भावे. ह्रीं ओम. या प्रकारे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील शुक्रादी स्तुती नावाचा चौथा अध्याय पूर्ण झाला. श्री स्वामी समर्थ.